शेअर मार्केट बदनाम होण्यामध्ये डे ट्रेडिंग हे फार मोठं कारण आहे. कुठेतरी सोशल मीडियाला प्रॉफिटची पोस्ट पाहायची किंवा स्टोरी पाहायची आणि आपण देखील असंच काहीतरी करायचं. थोडंसं कॅपिटल घेऊन मार्केटमध्ये यायचं, जास्त प्रॉफिट काढायचा आणि बसल्या जागेवर पैसे कमवायचे, अशा उद्देशाने अनेक तरुण मंडळी इंट्राडे ट्रेडिंग चालू करतात. या पोरांना ट्रेडिंगच्या दलदलमध्ये खेचणारी भरपूर मंडळी आहे. यामध्ये ब्रोकर, ट्रेडिंगचं अकाउंट काढून देणारा इन्फ्लुएन्सर, कॉल्स देणारा तो तोतया रिसर्च ॲनालिस्ट किंवा मग कोर्स विकणारा यूट्यूबर. बरेच फ्रॉड इन्फ्लुएन्सर खोटा प्रॉफिट दाखवून, स्क्रीनशॉट एडिट करून किंवा डायरेक्टली क्लोन ॲपमध्ये ट्रेडिंग करतात. क्लोन ॲप म्हणजे आपल्या नॉर्मल ॲपसारखंच एक ॲप असतं, परंतु त्याच्यामध्ये कोणताही फंड लागलेला नसतो. त्याच्यामध्ये स्ट्राईक प्राईस, प्रॉफिट हा आपण मॅन्युअली एंटर करायचा असतो आणि एकदम लाईव्ह ट्रेड असल्यासारखं ते आपल्याला दाखवणार, रिफ्रेश करून दाखवणार. अलीकडेच सेबीने मोहम्मद अन्सारी नावाच्या एका यूट्यूबरवर कारवाई केली. बाप ऑफ चॅट नावाने त्याचा चॅनल होता. त्याचा स्वतःचा ट्रेडिंग अकाउंटचा लॉस पावणे तीन कोटी रुपये होता, परंतु कोर्स आणि प्रीमियम मेंबरशिप विकून त्याने सतरा करोड रुपये कमवले होते. ट्रेडिंग करून लॉसमध्ये, परंतु मेंबरशिप आणि कोर्स विकून प्रॉफिटमध्ये, असे हे इन्फ्लुएन्सर यांना खरंच जर दिवसाला दोन चार लाखाचा प्रॉफिट होत असता तर त्यांनी तुमच्याकडे दोन चार हजाराची भीक मागितली नसती. अलीकडेच दुपारी मी टी व्ही नाईन चॅनलवरती एक शेअर मार्केटचा कार्यक्रम पाहिला. याच्यामध्ये फ्री कोर्स करा आणि रोज प्रॉफिट कमवा असं सांगण्यात आलं. प्रत्यक्षात मात्र त्यांच्या वेबसाईटवरती कोणताही फ्री कोर्स नव्हता, सर्व पेड कोर्सेस होते. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या वेबसाईटच्या फुटरमध्ये एकदम बारीक अक्षरात, वाचता येणार नाही एवढा बारीक फॉन्टमध्ये एक डिस्क्लेमर होता. त्यात असं लिहिलं होतं, we are not SEBI registered advisor. आणि शेवटी असं लिहिलं होतं, future stocks and option trading involve substantial risk of loss and it is not suitable for every investor. हे म्हणजे असं झालं की तंबाखूच्या पाकिटावरती तंबाखूमुळे कर्करोग होतो असं लिहिलेलं असणे. इंट्राडेमध्ये जास्त करून डेरिव्हेटिव्ह ट्रेड केले जातात. डेरिव्हेटिव्ज म्हणजे डिराइव्ड फ्रॉम किंवा not original, because it carries a value from its underlying asset. त्याला स्वतःची एक व्हॅल्यू नसते, पण त्याची अंडरलाईंग असेटमुळे त्याला एक व्हॅल्यू भेटत असते. साध्या शब्दात सांगायचं झालं तर डेरिव्हेटिव्जमध्ये कॉन्ट्रॅक्ट ट्रेड केले जातात. यात कसलेही शेअर तुमच्या डीमॅट अकाउंटला येत नाही, तुमच्या खात्यात कसली शेअर येत नाही, तरी पण डेरिव्हेटिव्जला प्रमोट केलं जातं अनेक लोकांमार्फत. आणि याचं कारण आहे ब्रोकरेज. तुम्ही कमवा अथवा नका कमवू, पण ब्रोकर मात्र भरपूर पैसे कमवणार. कधीतरी तुमच्या अकाउंटचं स्टेटमेंट जर तुम्ही इंट्राडे करत असाल तर तुमच्या अकाउंटचं डिटेल स्टेटमेंट काढून बारीक बारीक चार्जेसची टोटल करून बघा, खूप मोठा आकडा होईल. ट्रेडिंग अकाउंट खोललं की सुरुवातीचे काही दिवस आपल्याला विविध स्टॉक ॲडवायझरचे कॉल येणार. या लोकांना आपला नंबर भेटतो तरी कुठून हे मला अद्याप कळालं नाही, परंतु इंदोर आणि देशाच्या विविध भागातून आपल्याला असे कॉल्स येतात, त्यांची प्रीमियम सर्व्हिसेस घेण्यासाठी उद्युक्त करतात.
असाच एक कॉल मला आला होता, त्याची एक फनी रेकॉर्डिंग मी व्हिडिओच्या शेवटी टाकली आहे. मित्रांनो, आता एवढं सगळं रामायण माहीत असूनही काहींना विश्वास असतो की इंट्राडेमध्ये प्रॉफिट केला जाऊ शकतो. जर व्यवस्थित रिस्क मॅनेजमेंट केलं, इंडिकेटर चार्टचा अभ्यास केला, शिस्त ठेवली, दिवसातून एक ट्रेड केली तर इंट्राडेमध्ये प्रॉफिट केला जाऊ शकतो. असा विश्वास ठेवणाऱ्या मित्रांना माझा एक साधा सरळ प्रश्न आहे की मित्रांनो, तुम्हाला असा खेळ का खेळायचा आहे ज्याच्यामध्ये दहापैकी नऊ जण हरणार आहे आणि फक्त एकच जण जिंकणार आहे? कोणत्याही ब्रोकरला लॉग इन केल्यानंतर पॉपअप स्क्रीन येते, त्याच्यामध्ये सेबीची वॉर्निंग येते की नव्वद टक्के derivatives F N O traders लॉसमध्ये आहे. हे माहीत असूनही विषयाची परीक्षा का घ्यायची आहे? चार्ट्स पाहून ट्रेड घेणं एक प्रकारे नक्षत्र पाहून भविष्य सांगितल्यासारखं मला तरी वाटतं. शेअर मार्केटमध्ये कोणत्याही क्षणी मोठ्या प्रमाणावर खरेदी आणि विक्री होऊ शकते. अशा वेळी चार्टप्रमाणे तुमचं मार्केट चालणार नाही, तुमचे स्टॉप लॉस हिट होऊ शकतात, तुम्हाला मोठ्या प्रमाणावर लॉस होऊ शकतो. असे लॉस भरून काढण्यासाठी काही जण मात्र अजून पैसे इन्व्हेस्ट करतात, पैसे कमी पडले तर लोन घेतात, आईवडिलांचे, नातेवाईकांचे, मित्रांचे पैसे घेतात आणि पुन्हा लॉस करून या दलदलमध्ये अजून फसत जातात. याचा अतिरेक अनेकांच्या जीवावर बेतलेला आहे. मित्रांनो, ही एक प्रकारची नशा आहे. जसा जुगारचा नाद असतो तसाच काहीसा हा नाद आहे. आता या ठिकाणी बरेच जण ऑब्जेक्शन घेतील, परंतु हे मी न्यूरोकेमिकल लेवलला बोलत आहे. जुगार खेळताना आपल्या डोक्यामध्ये ज्या प्रकारचं रसायन संप्रेरक पावतं किंवा सिक्रेट होतं, अशाच प्रकारचं रसायन इंट्राडे करताना सिक्रेट होत असतं. याचा स्टडी असलेलं एक आर्टिकल मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट तर याला स्पेक्युलेटिव्ह बिझनेस म्हणजेच अंदाज बांधण्याचा किंवा तर्क लावण्याचा व्यवसाय असं म्हणतं. मित्रांनो, एवढं सर्व ऐकल्यानंतर तुम्ही म्हणाल की नक्की करायचं तरी काय? सोपं आहे. शेअर मार्केटला पूर्ण वेळ द्यायचा नाही. तुमचा व्यवसाय किंवा नोकरी याच्यातून जे मिळालेले पैसे आहेत त्यातून पहिले तुमच्या गरजा भागवायच्या, काही फंड हाताशी ठेवायचा आणि सरप्लस अतिरिक्त पैसा जो की तुम्हाला आत्ता लगेच लागणार नाही अशा पैशाला टप्प्याटप्प्याने चांगल्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करत जायचं. राकेश झुनझुनवाला झालं किंवा वॉरन बफेट झालं, यांनी कधी डे ट्रेडिंग केलेलं तुम्ही ऐकलंय का? नाही ना. यांचा एक सिम्पल फंडा होता, चांगल्या कंपन्यांचे शेअर कमी प्राईजला विकत घ्यायचे आणि वर्षानुवर्ष त्याच्यामध्ये इन्व्हेस्टेड राहायचं. असं करून त्यांनी करोडोंची संपत्ती कमवली. परंतु यासाठी एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, पेशन्स. आता ती फनी कॉल रेकॉर्डिंग लावायच्या आधी माझी तुम्हाला एक विनंती आहे. या व्हिडिओतून तुम्हाला काही शिकायला भेटलं असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुमचा एखादा मित्र या इंट्राडेच्या दलदलमध्ये फसत चालला असेल तर त्याला ही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. बोलिए ना.
नहीं सर, बताइए कि आपका काम कैसा चल रहा है शेयर मार्केट में?
शेयर मार्केट में
हाँ जी सर।
बढ़िया।
कौन से सेगमेंट में वर्क करते हैं आप?
मैं यू एस स्टॉक्स में काम करता हूँ.
स्टॉक वगैरह में करते हैं. डीमैट अकाउंट कौन से ब्रोकरेज फर्म में है आपका?
डीमैट अकाउंट मेरा ओ कैपिटल पे है.
किसमें?
ओ कैपिटल.
ओ कैपिटल में, ठीक है. डीमैट अकाउंट में कैपिटल कितना अवेलेबल है, फंड कितना अवेलेबल है?
ओ अभी पैसा
हाँ जी.
मतलब मेरा अकाउंट बैलेंस पूछ रहे हैं ना?
हाँ जी सर, डीमैट अकाउंट.
हाँ, करोड़.
सर
हाँ जी.
काम की बात कर रही हूँ, है ना?
हाँ, तो मैं भी काम की बात कर रहा हूँ.
ठीक है, कॉल डिस्कनेक्ट कर दीजिए सर आराम से आप.
आपको यकीन नहीं हो रहा क्या?
नहीं हो रहा है ना, अकाउंट बैलेंस चेक सेंड कर दीजिए मुझे व्हाट्सएप पर आप.
अरे, आपको जो काम पूछना है वो पूछिए ना. मेरे पास बैलेंस पड़ा है, दस साल से मैं शेयर मार्केट में हूँ.
दस साल से आप शेयर मार्केट में.
हाँ, दो हज़ार ग्यारह से काम कर रहा हूँ मैं.
दो हज़ार ग्यारह से कैसा एक्सपीरियंस है आपका, लॉस प्रॉफिट एवरेज?
मेरा तो प्रॉफिट में इसलिए तो बना हुआ, वो लॉस हुआ होता तो कब का निकल चुका होता.
सेल्फ ही करते हैं काम, किसी से एडवाइस वगैरह के थ्रू करते हैं आप?
मैं तो एक मेरा खुद का एनालिसिस है और एक हमारे यहाँ पे बाबा जी है. तो.
सर कॉल डिस्कनेक्ट कर दीजिए आप, कॉल डिस्कनेक्ट.